आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये मोठमोठ्या नेत्यांच्या सभा आता होऊ लागल्या आहेत. महाविकास आघाडीचे देवदत्त निकम यांच्यासाठी सुप्रियाताई सुळे असतील, शरद पवार असतील, जयंत पाटील असतील यांनी मोठमोठ्या सभा घेतल्या आहेत आणि दिलीप वळसे पाटील यांच्यावरती वैयक्तिक आरोप प्रत्यारोप आता होताना दिसत आहेत. आपण आता आलो आहोत पिंपरखेडमध्ये. पिंपरखेडची राजकीय परिस्थिती कशी असणार आहे येथील स्थानिक ग्रामस्थांकडून आपण जाणून घेणार आहोत. कशी आहे पिंपरखेडची परिस्थिती आता?
पिंपरखेडची परिस्थिती सध्या एकदम चांगली आहे. पन्नास टक्के साठ टक्केच्या पुढं पिंपरखेडचं मतदान होईल साहेबांना.
वळसे पाटलांवरती वैयक्तिक आरोप केले जातात, याविषयी तुमचं काय मत आहे?
चुकीचे आहे ते आरोप सगळे, कारण यांनी कधी जाणलेच नाही ते आरोप काय करतात काय नाही, ते भानच राहत नाही बोलायचं त्यांना. त्यांना जरा जास्त थोडंसं तोंड सुटल्यासारखं झालेलं आहे. त्यामुळे काय नाही, शंभर टक्के वळसे पाटील येणार, काही अडचण येणार.
काल आदिवासी भागामध्ये सभा झाली, त्या ठिकाणी वळसे पाटील यांना अपशब्द वापरून हिनवण्यात आलं, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
बोलाय नाही पाहिजे ना असं. मतं मागायचं तुम्ही मागू शकता, पण हे वाईट वक्त बोलायचं काम काय, बरोबर का नाही? मतदाराला विनंतीच केली पाहिजे. मतदार काय आपला बांधील नाही, बरोबर? विनंती केली पाहिजे त्याला, आणि तो मग ते द्यायचं का नाही द्यायचं तो ठरवणार. पण बळजबरी करणे, वाईट वक्त बोलणे, समोरच्या माणसं जो कामाचा माणूस आहे त्यालाच वाईट वक्त बोलायचं. आपण तर अजून काही केलंच नाही आणि मग दुसऱ्याला वाईट बोलायचं काय अधिकार आहे आपल्याला, बरोबर का नाही? एक रुपयाचं काम नाही आणि दुसऱ्याला बोलायचं काय काम आहे, बरोबर का नाही?
निवडणुकीमध्ये सर्वात चर्चेला जाणारा विषय म्हणजे डिंभे धरणाला असणारा बोगदा, याविषयी तुमचं काय मत आहे?
बोगदा नाही झाला पाहिजे, बोगदा नाही झाला पाहिजे. आणि इथली जनता सु सुज्ञ आहे. इथली कोण कामाचा कोण बिनकामाचा हे लोकांनी सगळं ठरवलेलं आहे. हां, एक तरी काम दाखवा ना, एक तरी काम दाखवा. हां.
विरोधक विरोधक म्हणतायत की वळसे पाटलांनी गेले पस्तीस वर्षामध्ये एकही विकासाचं काम केलं नाही. आजोबा, तुमचं काय मत आहे यावर?
हो, आता मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की तुम्ही पस्तीस वर्ष सांगितली म्हणून मी चाळीस वर्ष तिथं आहे, म्हणजे त्यांच्याशी निगडीत. त्याच्यानंतर साहेब राजकारणात आले, पण त्याच्या अगोदर ते बँकेकडे होते आणि आजही आहेत, Pune जिल्ह्यामध्ये होते बँकेकडे. तेव्हा सगळा इतिहास माहिती आहे. आता आमच्या सभापतींनी सांगितले, यांना जर करायचं नाही नुसतं ओरडायचं, मग ह्या आशा कशी धरत्यात विजयाची? मुळीच नाही. एकशे एक टक्का त्यांना एक पंधरा दिवसापूर्वी सांगितलं आम्ही की वळसे पाटलांचं जे काम आहे ते कामाचा डोंगर आहे, विकासाचं पर्व आहे. मग तुम्ही ह्या मांडीवर खेळताय, याला सोडून पोटातल्याची आशा धरता काय? पोटात व्हायचंय, राहायचंय, आणि मग तेवढेच आंबेगावच्या जवळ. तेव्हा वळसे पाटलांना हा जो सात वेळा विक्रम झालाय याच्यापेक्षा उद्याचा आठवा अवतार आहे आणि तो तो विक्रम पार करून विजय होणार आहेत हे या ठिकाणी.
डबल मूड.
पूर्वीचा जो साठ हजाराचा विक्रम आहे, पहिला त्यांचा पहिल्या वेळेचा एकोणनव्वदचा विक्रम आहे पाच हजाराचा, त्याच्यानंतर अकरा हजार, त्याच्यानंतर वाढत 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 आज चाळीसचे गेल्या वेळेला साठ आले, एकोणसाठ म्हणजे साठच झाला. आणि आमचा निश्चित आहे या ठिकाणी की हा साठचा विक्रम सुद्धा वळसे पाटील मोडणार आहेत. आणि महाराष्ट्र राज्याची जी यादी आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी लोकांची आमदारांची, त्याच्यात पहिल्या पाचमध्ये वळसे पाटलांचं नाव आहे.
कर्जत जामखेडवरून कर्जत जामखेडवरून वळसे पाटील यांना पराभूत करण्यासाठी रसद पुरवली जात आहे अशी चर्चा आहे, याविषयी तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं की कर्जत जामखेड
म- म- मला म- मला हे खरं वाटते, कारण ह्या उमेदवाराचा दिलीप पाटलांसंग टक्कर द्यायची आणि ती टक्कर बरोबर तो देतोय. याच्या पाठीमागे काहीतरी गौड बंगाल नक्कीच आहे. चार तारखेला त्यांचं दाबदन आणलं होतं, त्यांच्याकडे प्रचाराला एकही मुद्दा नाही आणि चार तारखेलाच हे मतदान फिरलेलं आहे. आता आपण सर्वांनी आंबेगाव शिरूरवाल्यांनी एकच लक्ष करायचे का जर डिंबा धरण व्हायचं नसेल, अम, समोरच्या पार्टीला कळलं पाहिजे का हे डिंबे धर डिंबे धरणाला बोगदा करणं आता शक्य होणार नाही. दिलीप पाटलांना भांडायला जागा नाही ठेवायची, इतकं मतदान द्यायचं. असा
पिंपरखेड पिंपरखेडची परिस्थिती कशी असेल?
पिंपरखेड सत्तर ते ऐंशी टक्के दिलीप पाटलांना जाणार आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता की पिंपरखेडचे ग्रामस्थ सांगत आहेत सत्तर ते ऐंशी टक्के लोक हे पिंपरखेडच्या लोक हे दिलीप वळसे पाटील यांच्या सोबत असणार आहेत.
नाही त्यांना.
Doctor Atul Sable, Zoom on news, Ambegaon.
यांचे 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 घे.